जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
साठविला हरी, साठविला हरी जेही हृदय मंदिरी, त्यांचे सरले येरझार, झाला सफळ व्यापार. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वारकरी संप्रदायाचे कळस की ज्यांनी चारही वेद संपूर्ण समाजाकरिता गाथेच्या रूपाने प्रगट केले, असे जगद्वंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा आणि अत्यंत महत्वाचा अशा प्रकारचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय यच्च यावत मनुष्य मात्राला म्हणजे आपल्याला दुःख निवृत्तीचा म्हणजे दुःखापासून मुक्त व्हायचा असा उपाय सुचवतात. बरं, का सुचवतात? तर बाबांनो, प्रत्येकाच्या वाट्याला दुःख आहे, प्रत्येकाला दुःख हे भोगावंच लागतं. पण अशा समाजाचं दुःख कसं निवृत्त होणार, ते कशानं जाईल, समाज सुखी कसा होणार, असा उपाय महाराजांनी या अभंगातून सांगितलेला आहे. अभंग अतिशय गोड आहे, पण अभंगाच्या चिंतनापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, भगवान श्री पंढरीनाथांच्या कृपेने त्याचप्रमाणे थोर संत महत्पुरुषांच्या आशीर्वादाने पदस्पर्शाने पुनीत पवित्र असलेल्या आपल्या मांजरे गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असलेला हा दिव्य अशा प्रकारचा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह. आणि या सप्ताहामध्ये यावर्षी मला सुद्धा सेवेची संधी समस्त ग्रामस्थ, आयोजक, नियोजक, भजनी मंडळ या सर्वांच्या सहमतीनं किंबहुना सर्व ग्रामस्थ मंडळी मांजरे या सर्वांच्या वतीनं आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण नारायण महाराज यांचा मला फोन आला बरं का. अर्थात या सर्वांच्या वतीनंच त्यांनी मला फोन केला आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याद्वारा ही सेवा माझ्या वाट्याला प्राप्त झाली. नक्कीच स्वतःचं परमभाग्य अशा प्रकारचं समजतो की ज्या साधनाने प्रत्यक्ष देह ब्रह्मरूप होतो, ब्रह्मभूत काया होतसे कीर्तनी, हे सामर्थ्य या कीर्तनाचं असतं. याचा अर्थ कीर्तन म्हणजे केवळ कीर्तनकार महाराज येतात, फेटा बांधतात, कंबर बांधतात ना बोलायलाच लागतात, बस एवढ्यालाच कीर्तन म्हणतात का? अहो हे वरवर दिसायला कीर्तन आहे, पण या कीर्तनाचं सामर्थ्य वेगळं आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, हरिरूप अंग होण्याचं सामर्थ्य या कीर्तनामध्ये असतं. मग कुणी म्हणेल बाबा या कीर्तनामध्ये अंग हरिरूप होतं? हो होतं ना. मग का होतं? तर त्याचं कारण संत महात्मे सांगतात की सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आदिवंदावी, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, सगुण चरित्रे परम पवित्रे, सगुण चरित्रे परम पवित्र. हो हो नारायण बाबा मला माहिती आहे चाल सर्वांना आवडली, पण माझ्याकडे वारकरी चाली सुद्धा आहे की सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मनोभावे आदे वंदावी, आदे वंदावी. म्हणजे चाली भरपूर आहेत बरं का तात्या, चाली भरपूर आहेत, पण अर्थ फार गोड आहे की या कीर्तनामध्ये संत आणि भगवंत यांच्या चरित्राचं गायन केलं जातं. म्हणून होय अंग हरिरूप. म्हणून माझी तरी समाजाला एकच विनंती राहते बाबा हो, कीर्तनात आल्यानंतर कीर्तन आपल्या डोक्यावरून नाही, पर्या मंडपाच्या वरून गेलं तरी चालेल बरं का. इथं कोणाच्या जात नाही म्हणा, इथं जुना परमार्थ आहे. पण यदा कदाचित कोणाला नाही कळालं कीर्तन तरी चालेल, पण कीर्तन मात्र अतिशय श्रद्धेनं श्रवण केलं पाहिजे. त्याचं कारण म्हणजे या कीर्तनातला कोणता शब्द आपलं जीवन परिवर्तित करेल हे काही सांगता येत नाही बाबा. अतिशय दिव्य ही कीर्तनाची परंपरा आहे. आणि इथं आल्यानंतर मला अतिशय आनंद अशा प्रकारचा वाटला की जे महात्मे ज्यांनी महाराज तळागाळातील समाजाला देखील परमार्थ मार्गाला लावलं, हा विचार केला नाही हा अमुक जातीचा आहे, हा तमुक जातीचा आहे, हा श्रेष्ठ जातीचा, हा कनिष्ठ जातीचा, हा भेद ज्यांच्या अंतःकरणामध्ये नव्हता आणि ज्यांनी निरंतर समाजामध्ये परमार्थ वाढवला, असे वैकुंठवासी प्रातस्मरणीय महन्महनीय कृष्णाजी माऊली महाराज प्रत्यक्ष आदरणीय अक्कांच्या रूपानेच या ठिकाणी उपस्थित आहेत असं मी अंतःकरणामध्ये गृहीत धरतो. महाराज स्वतःला अतिशय भाग्यवान अशा प्रकारचा समजतो की अशा वंश परंपरेमध्ये जन्म प्राप्त होणं काही सामान्य गोष्ट नाही महाराज. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत ज्यांचं जीवन अतिशय तपोमय अशा पद्धतीचं आहे, साधक अशा पद्धतीचं जीवन जे या ठिकाणी जगत आहेत, आपल्या सर्वांचे आदरस्थान आदरणीय हरिभक्ती परायणा आदरणीय अक्का या ठिकाणी कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. अक्का मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. मला दुसऱ्यांदा बरं का, दुसऱ्यांदा एका कीर्तनामध्ये आशीर्वाद द्यायला त्या आल्या होत्या, तेव्हा काल्याचं कीर्तन होतं, ते ब्राह्मणवेल म्हणून गाव. अक्कांना कारण प्रत्येक ठिकाणी जावं लागतं, कुणा कुणाचं नाव काय काय लक्षात ठेवतील ते, कुठं गेलो होतो आणि काय गेलो होतो. पण मला दुसऱ्यांदा त्यांचा आशीर्वाद. बाबांनो खरं सांगू का, आपण तिकडं मराठवाड्यामध्ये चला, तिकडं परंपरेला इतका भयानक मान आहे, आणि त्यात पुन्हा जे गादीवर बसलेले महात्मे आहेत, ते मठाधिपती आहेत, गडकरी आहेत, त्यांना महाराज एवढा मान आहे ना. आणि भले त्यांच्या कीर्तनात अक्का मी पूर्वी गायक म्हणून फिरायचो, पण अशांच्या कीर्तनात मी साथ केल्या गायनाच्या की महाराज त्यांना अहो कीर्तनातलं काहीच बोलता येत नव्हतं बाबा. आणि त्यांच्या जवळ महाराज त्या फॉर्च्युनर आणि इनोवा दोन दोन लाखाचे मोबाईल लेटेस्ट, आणि त्यांच्या हातात दहा दहा अंगठ्या, माझी एकच आहे अजून.
मला एवढं ऐश्वर कीर्तनात काही बोलता येत नाही, पण त्या लोकांची श्रद्धा एवढी बळकट का नाही नाही हे आमचे मठाधिपती आहेत, हे आमचे संस्थानिक आहेत, हे आमचे गडकरी आहेत महाराज. त्या स्थानावर त्यांना पाहिलं जातं. जरी माऊली महाराज देहाच्या रूपानं या वैकुंठातून, या मृत्यू लोकातून कदाचित देहाच्या रूपाने गेले असले तरी सुद्धा अक्कांच्या रूपाने, कीर्तीच्या रूपाने जिवंत आहेत महाराज. त्या दृष्टीनं अतिशय स्वतःला भाग्यवान समजतो. इथं कोणीतरी मला सांगितलं की या गावामध्ये एकोणपन्नास वर्ष झाले सप्ताहाला, पण आदरणीय अक्का पहिल्यांदाच आल्या या ठिकाणी. आहे का? बरोबर आहे का? असं मला एकाने सांगितलं. नाही, भाग्य म्हणावं लागेल. आणि त्यात पुन्हा कीर्तन माझं तर माझंही भाग्य म्हणावं लागेल. आणि केवढी नम्रता महाराज. अक्कांना म्हटलं माझ्या कीर्तनात तुम्ही आल्या, मी स्वतःला भाग्यवान, मी खरंच भाग्यवान आहे. नाही म्हणे, आम्हाला देखील तुमचं कीर्तन ऐकायला आज मिळणार, आम्ही सुद्धा भाग्यवान. एवढी नम्रता असावी लागते महाराज. आदरणीय अक्कांना वंदन करतो. सप्ताहाचं नियोजन अतिशय सुंदर आहे नारायण बाबा, फार सुंदर तुम्ही व्यवस्था, मग ते गायक वादक असतील, आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय विशारद आहेत, पारंगत आहेत, ज्ञानी आहेत, अशी लोक केवळ तुमच्या शब्दास्तव आणि गावाच्या प्रेमास्तव या ठिकाणी येत असतात. त्यामध्ये गायनाच्या साथी करता आदरणीय आमचे रामकृष्ण ताते आहेत, जे अतिशय सुंदर सहज गोड गायन करतात, ज्यांचा स्वभाव देखील अतिशय सुंदर आहे महाराज. आदरणीय महाराजांना वंदन करतो. त्यांच्या साथीला आदरणीय हरिभक्तीपरायण पंकज महाराज ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज सुंदर गायन तर करतातच, मृदंग देखील सुंदर वाजवतात आणि कोणी कीर्तनकारांनी दांडी मारली तर कीर्तन देखील करतात महाराज, आहे की नाही? सुंदर कीर्तन करतात, त्यांना देखील वंदन करतो. समस्त गावातील भजनी मंडळ, बाहेर गावातील आलेली मंडळी यांना देखील वंदन करतो. मृदंगाच्या साथी करता आदरणीय आमचे नारायण महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे महाराज तुम्ही किती बोल वाजवता याच्याशी आम्हाला घेणं नाही, तुम्ही किती पोषक वाजवता याला फार मोठी किंमत आहे. किती बोल बसलेले आहेत, किती तयारी, हजारो बोल हातामध्ये आहेत, पण कोणत्या चालीला काय वाजवायचं हे सुद्धा पटत नाही, आहे की नाही? पण तुम्ही अतिशय पोषक मृदंगाची साथ करतात, गोड वाजवतात, काहीच मनात ठेवू नका. तुम्ही किती बोल वाजवतात ना काय वाजवतात, तुम्ही गोड वाजवतात एवढं मात्र खरंय महाराज. अतिशय गोड मृदंगाची साथ करतात. त्याचप्रमाणे पेटीच्या साथी करता आदरणीय आमचे रवींद्र महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. काय महाराज मेळ जमला होते, रवींद्र जैन होते रामायणामध्ये महाराज, काय त्यांचं गोड गायन होतं की राम कहाणी सुनो श्री राम कहानी, हो दशरथ के राज दुलारे, कौशल्या की आंख के तारे, वो सूर्य वंश के सूरज, वो रघुकुल के उजियारे, बड़ा दुख पावे, बड़ा दुख आवे राजा राम जी की राणी राम कहाणी. हा हा आवाज कोणाचा आहे? गायलं जरी मी, पण हा आवाज आहे महाराज रवींद्र जैन. रामायणामध्ये किती गोड गायन केलं. आणि खरंच महाराज तुम्ही रवींद्र महाराज आहेत आणि अतिशय पेटीचे महाराज. माझ्या नमनामध्येच दोन चार राग आहेत. हा, ते सुरुवातीलाच काय काय घाबरून जातात महाराज, आता पुढं काय करतील ना काय नाही. पण महाराज तुम्ही बरोबर पेटीची साथ जसे स्वर आहे तसे बटणं दाबतात. याला स्वर ज्ञान असावं लागतं महाराज, आहे की नाही? जरी त्यांना दिसत नसलं पण त्यांच्या डोक्यामध्ये महाराज त्या स्वराचे बटणं त्यांच्या डोक्यात फिट आहेत बरं का. हो, बुद्धीच्या रूपाने सगळं स्वर त्यांना दिसतात महाराज. अशी सुंदर तुम्ही, नाही तर बरेच पेटी मास्तर चाल कोणती म्हणा बटणं तेच, त्यांचे बटनच बदलत नाही. पण इथं अतिशय स्वरांना साथ करतात, तुम्हाला धन्यवाद करतो. साऊंड सिस्टीम फार उत्तम आहे, फार जबरदस्त बरं का, मस्त लागलेली सिस्टीम. अगदी स्टुडिओमध्ये गेल्यानंतर जसा एकदम पोषक आवाज असतो, भरपूर आवाज या पद्धतीनं तुम्ही ऑपरेट करतात. तुम्हाला देखील धन्यवाद करतो. बाहेर गावातील जे भाविक मंडळी, आदरणीय अक्कांसोबत जी जी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे जायखेड्यावरून, त्यांना देखील वंदन करतो. बयाण्याचे आदरणीय आमचे तात्या असतील, बाहेर गावातील अन्य मंडळी मी ज्यांची नावे मला माहिती नाहीत त्या सर्वांना देखील मी वंदन करतो आणि माझ्या चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
गुळाचा खडा मोठा होता म्हणून जरा आज मी अभंग सेवेकरता निवडला. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय याचे यावत मनुष्य मात्राला दुःख निवृत्तीचा उपाय सांगतात. म्हणजे दुःखापासून मुक्त कसं व्हायचं? कोणी जरी म्हणत असेल की मी सुखी आहे, माझ्या वाट्याला दुःख नाही, पण तरी सुद्धा बाबा या जगामध्ये प्रत्येकाला दोन महाभयानक दुःखे आहेत, ती भोगावीच लागतात महाराज. पहिलं दुःख आहे मरणाचं, पहिलं दुःख आहे जन्माचं आणि दुसरं दुःख आहे मरणाचं. कोणी म्हणत असेल मला दुःखच नाही, पण या दोन दुःखापासून त्यांना जावंच लागतं आणि हे दोन महाभयानक दुःख आहेत महाराज. बरं का हो, जन्म झाल्यापासून मरेपर्यंत काय सुख आहे का? नाही नाही. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो, जो देखे सो म्हणजे ज्याला पाहिलं तो दुखी महाराज. मग त्याच्यात फक्त सामान्य आणि गरीब लोकच दुखी आहेत असं नाही. राजा दुखिया, प्रजा दुखिया, दुखिया है घर बैरागी.
दुःख के कारण शुकदेव ने उदरी माया त्यागी रे, जो देखे सो दुखिया बाबा. राजा दुखिया, प्रजा दुखिया, सर्वांना दुःख आहे. मग कोणी म्हणत असतील महाराज तुम्ही देवाचं नामचिंतन करता, रोजची कीर्तन करता, मग तुम्ही सुखी असणार, चांगले गाड्या बेड्यांमध्ये फिरता, तुम्ही आहेत का सुखी? अहो आम्ही कसले सुखी? जोगी दुखिया जंगम दुखिया, तपसी को दुख दुनारे, आशा मनशा सब घट व्यापी, कोई महल नहीं सुनारे, जो देखे सो. आशा मनशा, आम्ही जरी फिरत असलो तरी सुद्धा आशा मनशा सब घट व्यापी, अपेक्षा प्रत्येकाला आहेच. मला कुठं सुखी आम्ही, इथं जास्त तिथं कमी. हा कळालं, समजदार को इशारा काफी आहे. अहो प्रत्येकाच्या वाटेला दुःख आहेच बाबा, प्रत्येकाची दुःखाची गाराणी आहेतच. मग प्रत्येकाला जर दुःख आहे तर अशा समाजाचं दुःख गेलं पाहिजे. ते कशानं जाणार? ही दया, हा कळवळा साधूच्या अंतःकरणामध्ये असतो महाराज. समाजाचं दुःख संत महात्मे पाहू शकत नाही. हा बुडणारा समाज संत महात्मे पाहू शकत नाही महाराज. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा. हा बुडणारा समाज संत महात्मे पाहू शकत नाही. लोक म्हणतील का हो काय संतांना गरज आहे, आम्हाला दुःख हो का न हो, संतांना काय पडली? तर बाबा साधूच्या अंतःकरणामध्ये खरी दया आहे. कारण संत कुणाला म्हणतात, संतांचा स्वभाव काय? तर जगद्गुरु तुकोबाराय यांचा अतिशय प्रसिद्ध अभंग आहे की जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देवते तेची जाणावा, तोची साधू ओळखावा. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदय. लोक म्हणतील महाराज तुमचं गायन चांगलंय पण अर्थ तर कळाला पाहिजे आम्हाला. ज्यासी अपंगिता नाही म्हणजे काय? अहो अपंगिता म्हणजे ज्याला कोणी आपलं नाही, ज्याला कोणी आपलं नाही, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदय. त्याला जो हृदयाशी धरतो तो खरा साधू आहे महाराज. आणि काय काय भोंदू साधू असतात, नावाचे साधू. श्रीमंत व्यक्ती दिसला की घातली त्याला माळा, फक्त श्रीमंत शिष्य बनवतात. पण आदरणीय वैकुंठवासी कृष्णाजी माऊली महाराज यांनी विचार नाही केला, बाबा हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, आदिवासी लोक, त्यांना माळा घातल्या महाराज, त्यांच्याकडून परमार्थ करून घेतला. आमचे श्री गुरु वैकुंठवासी नत्तुसिंग बाबा यांनी खानदेशामध्ये दौरा, आध्यात्मिक ज्ञान प्रचार दौरा स्थापन केला, गावोगावी सप्ते केले महाराज. तर त्यांनी हा विचार केला नाही. बरेच लोक म्हणायचे, ऐका ऐका, बरेच महाराज लोक म्हणायचे नत्तुसिंग बाबांना, बाबा तुमच्या दौऱ्यामध्ये तुम्ही बरेच लईच गर्दी करून घेतात, ज्यांना कीर्तन येत नाही, प्रवचन नाही, गायन वादन काही जमत नाही, पण तरी सुद्धा त्यांना तुम्ही दौऱ्यात बोलवता, लोकांना खर्च होतो. अशा वेळेला बाबा म्हणायचे, अरे बाळांनो तुम्ही कीर्तनकार आहात, तुम्ही गायक वादक आहात, तुम्ही वर्षभर पोट भरणार, पण ते बिचाऱ्यांचं कसं होणार हो? दोन महिने काही का असेना त्यांना दक्षिणा जमा होईल, वर्षभर भागेल बिचाऱ्यांचं. याला काय म्हणतात, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हिला खरी दया म्हणतात महाराज. आजही माऊली ज्ञानोबाराय यांच्या दरबारामध्ये आळंदीला हजारो विद्यार्थी शिकतात. मी तर म्हणतो बहुतेक लोक आळंदीला गेलेलेच असणार, हा ना, बहुतेकांनी आळंदी पाहिली असेल. तिथं हजारो विद्यार्थी शिकतात आमच्यासारखे. आता बाबा खरं सांगा, त्याच्यातले सगळेच काय गायक वादक आणि कीर्तनकार प्रवचनकार होतात का? नाही नाही, त्याच्यातले बरेच असे विद्यार्थी राहतात महाराज ज्यांना काहीच जमत नाही. आणि काही काही लोक, काही काही महाराज लोक आता गावाकडे राहून शिकून जातात, आहे की नाही? बरं, आळंदीला राहून काही काहींना काहीच जमत नाही, याचा अर्थ त्यांनी अभ्यास केला नाही असं नाही, त्यांनी अभ्यास केला, पण शेवटी याला कला लागते, ही देण आहे. ज्याला स्वर आहे, ताल आहे, तेच गायनवादन करू शकता महाराज, याला ईश्वरी देण लागते. मग जरी त्यांना काही जमत नसलं तरी सुद्धा आपलं संपूर्ण जीवन, संपूर्ण आयुष्य आळंदीला अगदी सुखानं घालवतात महाराज. असे ऐटमध्ये राहतात बाबा महाराज, असे ऐटमध्ये राहतात, त्यांच्या अंगावर एकदम कडक कपडे, पाचशे रुपये मीटरचा कापड अंगावर, पंधराशे रुपयाचं धोतर, त्यांना एखाद्याला वाटेल काय मोठे महाराज आहे का हो तुम्ही कीर्तन वगैरे म्हटले काहीच नाही जमत. अहो मग त्यांना काहीच जमत नाही, लई आईटमध्ये राहतात. का राहतात? तर तिथं आमची माय बसली, माय की ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. अहो तिथं आमची माय बसली. ज्याला कोणी आपलं नाही ना त्याला संत जवळ करतात महाराज. संतांचा स्वभावच आहे, संतांच्या ठिकाणी दया आहे की दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी तोची साधू ओळखावा. जी दया स्वतःच्या मुला करता तीच दया दास आणि दासी करता. एवढा समभाव साधूच्या हृदयामध्ये महाराज, हिला खरी दया म्हणतात. ऐका ऐका, आपणही दया करतो, आपल्यालाही जमते दया, पण आपली दया फक्त वरवरची आहे, फक्त दाखवायची दया, मनात मात्र काहीच नाही. एक साधं उदाहरण, एखाद्याच्या दारापुढं बोकड बांधलेला असतो. बोकड माहिती ना सर्वांना, का गावठी भाषेत सांगू? आमच्याकडं त्याला बोकड्या म्हणतात, इकडं पण तेच म्हणतात का महाराज? तोच शब्द आहे का? हा बरं जाऊ दे, अजून एक विचारतो मग. मस्त चपात्या, एक दोन चपात्या चुरतात, त्याच्यावर लोणचं घालतात, लाल मिरची टाकतात, शेंगदाण्याचं तेल टाकतात, कांद्याच्या फोडी टाकतात बारीक करून, आणि सुंदर अशा प्रकारचा काला बनवतात. त्याला काय म्हणता इकडं? फक्त काला म्हणता का?
बोकड काला.
हा असं बोकड काला. मी म्हटलं बोय कोणी नाव ठेवलं बोकड काला? एक म्हणे महाराज तो लाल लाल दिसस, हा म्हणून त्याला बोकड काला म्हणतात. म्हणजे आलं तुमच्या लक्षात की बोकड कुणाला म्हणतात. एखाद्याच्या दारापुढं बोकड बांधलेला आहे, त्या बोकडाला घरमालक चांगलं चांगलं खाऊ घालतो महाराज, हिरवा हिरवा चारा, त्याचं वजन वाढवतात. कुणाचं? बोकडाचं. त्याला लठ्ठ बनवतात. आता खरं सांगा, त्या बोकडावरती केलेली दया आहे का? हुशार श्रोते राव तुम्ही. हा अहो नाही म्हणता पण चांगलं चांगलं खाऊ घालतो ना. अहो जरी खाऊ घालतो, जरी दिसायला दया असली, पण त्या बोकडाचं पुढं काय होणार सर्वांना चांगलंच माहिती आहे. ही जी दया आहे ही दिसायला दया आहे. दयेचं स्वरूप काय? माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की चिखली रुतली गाय धड भाकड न पाहे, तिची एक ग्लानी होय काला भुला काय गोड ओवी आहे. चिखली रुतली गाय, एखादी गाय चिखलामध्ये रुतली, अडकली, फसली, मग ती गाय धड म्हणजे चांगली आहे, अजून तरुण आहे, अजून दूध देणारी आहे म्हणून बाहेर काढा. आणि ती भाकड म्हणजे आता दूध देत नाही, म्हातारी झाली, तिला मरू द्या, हिला दया म्हणता का बाबा? तीच एक ग्लानी, त्या गायीला होणारा दुःख पाहून जो कासवीस होतो हिला दया म्हणता. ही खरी दया आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून साधूच्या हृदयामध्ये खरी दया असते. तुमची आपली दया फक्त सिलेक्टेड, सिलेक्टेड माहिती आहे ना? कुत्र दारात आलं भाकरी टाकतीन, मांजर घरात आली दूध पाजतीन, आणि कोंबडं खाताना कुठे गेली दया? आणि बोकड खाताना कुठे गेली दया? ज्या दिवशी लोकांच्या हे लक्षात येईल की ज्याचा आपण मांस खातो त्याला मरत असताना किती वेदना झाली असेल, ही वेदना ज्या दिवशी लोकांच्या लक्षात येईल ना त्या दिवशी मांसाहार कमी होईल बाबा. ही वेदना कळाली पाहिजे. अरे ते कोंबडं असतं, कोंबड्याची मान मोडतात महाराज, तिची मान तोडतात, जीवाचा आकांत होतो आणि त्याचं मांस शिजून आपण खातो. खरं सांगा इमानदारीनं किती कल्याण होणार आहे जीवनात, किती करावं. मागचं पुण्य जोपर्यंत आहे तोपर्यंत चांगले दिवस आहेत, आणि एकदा का ते पाप सुरू झालं, लागली मग साडेसाती माग. हे काही लोकांना घाबरवतोय का मी? शास्त्रात जे दिलं ते सांगतोय महाराज. मांस खाता हौस करी, जोडोनी वैरी ठेवीला. वैरी महाराज, ज्याचा आपण मांस खातो त्याच्या अंगावर जेवढी छिद्र आहेत ना तेवढ्या हजार वर्षांपर्यंत त्या योनीत जन्माला जावं लागतं महाराज, आणि तेवढ्या हजार वेळेला तोडतो आपल्याला तो. हे असं भोगावं लागतं. अहो आपल्याला काय वाटतं, हे प्राणी काय वेडे असतात का? बोकडाला त्याचं मरण दिसतं बाबा. तुम्ही युट्यूबला व्हिडिओ पहा, काय काय टाकतात व्हिडिओ युट्यूबला, व्हिडिओ काय काय मोबाईलला देखील पाठवतात. ते बोकड कट करतात ना, त्यावेळेला बघा तुम्ही त्या बोकडाची अवस्था. हे प्राणी हुशार असतात, म्हणून जो चोर पोलिसांना सापडत नाही तो चोर कुत्र्याला सापडतो वासाने. म्हणजे जो चोर आहे ना त्याचे मोजे असतील, त्याचे कपडे असतील, त्याच्या खोलीतलं सामान असेल, त्याच्या नाकाला लावता कुत्र्याच्या. आता वास घेतला की बरोबर त्याच्या मागं जातं ते माणूस कुठे गेला म्हणून, आणि बरोबर तो माणूस सापडतो महाराज. हे कुत्रे हुशार असतात, हे प्राणी हुशार असतात. त्या बोकडाला दिसतं, एक बोकड कट झाला, दुसरा उडवला, तिसऱ्याला कापला, चौथा नंबर आपलाच आहे दिसतं बाबा त्याला. त्याचे मागचे पाय बघा तुम्ही, असे लट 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 कापतात महाराज, आणि एका झटक्यात त्याची मान उडवतात. जीवाचा आकांत होतो, पाय झटकतो, आणि एवढ्या आकांतानंतर देखील त्याचा मांस आपण खातो. सांगा काय कल्याण होणार, काय कृपा होणार, काय जीवाचं बरं होणार? बाबांनो, त्यांना बोलता येत नाही, पण एकानं सुंदर लिहिलं, अलीकडचीच कविता आहे पण फार सुंदर आहे. सर्वांना हिंदी कळतच असेल ना, सर्वांना हिंदी भाषा कळते. फार गोड कविता आहे. त्या प्राण्याच्या अंतःकरणातले भाव व्यक्त केले बाबा. कि माना की बेजुबा हूँ, माना की बेजुबा हूँ, पर दिल तो मेरे पास है, तेरी तरह ए बंदे जीने की मुझको आस है, जो है तेरा खुदा वही मेरा खुदा, फिर किससे कहूँ वो है मुझसे जुदा, जो तेरे लिए ही खास है, माना की बेजुबान हूँ. तो प्राणी म्हणतो बेजुबा म्हणजे मला बोलता येत नाही, पण दिल तो मेरे पास है. अरे ज्या देवाने तुम्हाला बनवलं त्याच देवाने मला देखील बनवलं बाबा. कशाला कापता, कशाला मारता? ही वेदना ज्या दिवशी अंतःकरणामध्ये निर्माण होईल. याचा अर्थ असा नाही महाराज, बरं का पावबा महाराज, आता आपण गावोगावी जातो, कीर्तनकार महाराज लोक जातात, आम्हाला काय माहिती राहतं कुठं जेवणाची व्यवस्था, कुणाकडं आम्हाला जेवण करायचं, ते खातात का पितात, तात्या आम्हाला काहीच माहीत नाही. मुकाट्यानं जेवतो आम्ही. ही चिकित्सा करत नाही तुमच्या घरात कोणी खातं का आणि पितं का, नाही नाही, मुकाट्यानं जेवतो. का तर जरी महाराज ते खात असले, मांसाहार करत असले, पण त्यांचे अंतःकरण निर्मळ राहतात महाराज. म्हणून तर अन्नदान घेतात, म्हणून तर सहकार्य करतात. आता याच्यावरनं आठवलं महाराज, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी जे काही सहकार्य केलं असेल त्या सर्वांना अंतःकरण.